Headlines brought to you by Chitale Bandhu.
एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईतील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंची आज आंतरवाली सराटीत पत्रकार परिषद. आरक्षणाचा गुलाल लावूनच माघारी यायचं, जरांगेंचा निर्धार. शेतकरी कर्जमाफीवर सरकार ठाम, कर्जमाफी संदर्भात अभ्यास करण्यासाठी समितीची नेमणूक, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवारांना कराडमधील वाहतूक कोंडीचा फटका, कोल्हापूरऐवजी कराडच्या शासकीय विश्रामगृहातच करावा लागला मुक्काम. मंत्री संजय शिरसाटांविरोधात rohit pawar आक्रमक, आज पत्रकार परिषद. शिरसाटांविरोधात आणखी पुरावे सादर करणार. शिरसाटांनी पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा रोहित पवारांचा आरोप. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपची बैठक. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वातील बैठकीत आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, प्रवीण दरेकर राहणार उपस्थित. मंत्री नितेश राणे आज वराह जयंती साजरी करणार. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात वराह जयंतीनिमित्त राणे करणार महाआरती. पंतप्रधान मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. अहमदाबादमध्ये पाच हजार चारशे कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन करणार, तर संध्याकाळी अहमदाबादमध्ये रोड शो. गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या रस्ते आणि रेल्वे मार्गावर खचाखच गर्दी. वाहतूक कोंडीमुळे चाकरमान्यांचे हाल. प्रवाशांची संख्या पाहता विशेष गाड्या धावण्यास सुरुवात. मुंबई पुण्यासह राज्यभरात बाप्पाच्या आगमनाची लगबग. बाजारपेठांमध्ये नवचैतन्य, खरेदीसाठी भाविकांची गर्दी. ड्रीम इलेव्हननं team india चं प्रायोजकत्व काढलं. ऐन आशिया चषकापूर्वी निर्णय. bcci नव्या भिडूचा शोध सुरू.